पण व्हिडिओला तर छान सुरुवात झालेली. सकाळी सकाळी मस्तपैकी नाश्ता, उत्तप्पा, डोसे खाल्लेले आणि निघू आता आपण. सागर दादा आलेला आहे. अंशू, गुड मॉर्निंग. कुठे चालली? फिरायला चालली.
अर्चना.
कुठं बसू? तिथं बसू.
हा, एक घेऊ.
गाडी थांबली.
आतुला काला घेते? आतुला नको घेऊ. जागा नाही आतुला. अरे ताया, तुला जागा नाही. घ्यायचंय का?
बसणार आहे, बसणार आहे. <laughs> चेष्टा करतोय.
मग जागा आतुला.
कुठं बसू?
उतरावं लागेल खाली.
तिथं बसू.
आजीला उतरून द्यावं लागेल.
तू पाय पाय ये बर काय ग. ए, तू पाय पाय ये. हिला पाय पाय येऊ दे. का बरं?
आजीला घरी
ती येईल ना पाय पायी. तिला म्हणा पाय पायीच ये तू.
येऊ का पाय पाय येऊ? नको ना. आणि चला आता बसू आपण हं? तुझ्या शेजारी बसू. चल ना.
चाललेली आहे घरी.
हो आई, एवढं दे त्यांच्याकडे.
तू उडी मारून येते का?
आले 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 आले. चल चल चल. गुड मॉर्निंग सर्वांना. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज आम्ही सर्वजण चाललो आहे नाशिकला. तर नाशिकला लग्नासाठी चाललो आहे आणि त्याचबरोबर रोशनीच्या पण घरी जायचं आहे. मामाची मुलगी रोशनी, तिचं लग्न झालं आणि लग्नानंतर ती आता 4-5 दिवस झाले नाशिकला आलेली आहे. मग आमच्या बाप्पा आहे. उतरलोय आपण आता. आम्ही इथे उतरलोय.
पार्किंग नाही, भारी दिली बरं का पण.
फोटो नाही, व्हिडिओ आहे, व्हिडिओ. चला चला. आलोय आता आम्ही इथे नाशिकला आणि चाललोय आता एक ठिकाणी लग्न आहे इथंच, तर तिथे जाणार आहे आणि छान अशी तयार झाली आहे. अंशू गेली पुढे. चला. हां, मोठ्या बहिणीची मुलगी प्रियंका, तिच्या सासरच्या रिलेटिव्हमधलं लग्न होतं, त्यासाठी आम्ही इथे सर्वजण आलो आहे. आता आतमध्ये जाऊ. तर सर्वात आधी ना आतमध्ये गेल्यानंतर नाश्ता होता सर्वांसाठी, उत्तप्पा आणि डोसा. तर प्रियंकाने आम्हाला सर्वांना इथे आणलं आणि सर्वांना नाश्ता खाऊ घातला आणि छान होता उत्तप्पा, डोसा, त्याचबरोबर सांबर आणि तळलेली शिमला मिरची भजी, त्याचबरोबर मस्तपैकी बर्फी, असं काही इथला मेनू होता नाश्त्याचा. तर नाश्ता पण छान असा मस्त पोटभरीचा आमचा झाला होता आणि लग्नाला आहे ना बराच उशीर होणार होता, 1-2 तास लागणार होते. तर हा हॉल आहे लग्नाचा.
काय काय? हा आहे का आणायला गेले?
थोडीशी दे नॉर्मल मामीला आणि मला. कडक आहे ना पण कॉफी?
कडक आहे पण मग ती गोड नाही जास्त. तुम्हाला चालेल ना?
आम्हाला फिक्कीच लागते.
धर, ट्राय करते का याच्यात?
याच्यात टाक. त्याच्यात दे. संपले का?
नाही का आहे ते.
आमचा सर्वांचा नाश्ता झाला आणि लग्नाला अजून बराच उशीर होता, त्यामुळे मग सर्वजण बोलले की इथेच जवळपास कुठेतरी ना फिरून येऊ. जवळ स्वामीनारायण मंदिर पण आहे.
सरक या, सरक या अंग. याच्यावर हात ठेव, याच्यावर हात ठेव बरं का, मी तुला फोटो दाखवते.
खाली उभं केलं तरी चालेल ना ताई?
हा, आणि आता एक हात कमरावर ठेव, कमरावर ठेव असा एक हात.
आजीला पा किती हौस आहे नातीचा फोटोशूट करायचे.
बस शिकवते का तिला?
ही पोज दे,
इकडे बघ आता,
इकडं बघ आता सौरभ दादा.
ती पोज दे. <laughs>
इकडे बघ, इकडे.
पाडून घेशाल. <laughs> आम्ही आता आहे ना इथेच जवळपास आहे ना स्वामीनारायण मंदिर आहे, तर मला पाहायचं होतं, खूप दिवसांपासून जायचं आहे, दर्शन घेऊ. आणि चला तुम्ही पण व्हिडिओला तर छान सुरुवात झालेली आहे. सकाळी सकाळी मस्तपैकी नाश्ता, उत्तप्पा, डोसे खाल्लेले आणि निघू आता आपण. सागर दादा आलेला आहे गाडीमध्ये आणि आजी नातांचे फोटो वगैरे काढते. लग्नाला अजून वेळ आहे ना, त्यामुळे मग आम्ही म्हटलं चला बाहेर इथंच आसपास छान वातावरण आहे, मंदिर पण मस्त आहे ना, फिरून येऊ. चला आता आपल्याला बाप्पाला जायचं.
चला.
इकडे बघ ना, इकडे बघ ना, त्यांना सांग आम्ही कुठे चाललो?
अहो इकडे चला. बाप्पाला.
बाप्पाला. लांब आहे बाप्पा, बाप्पा लांब आहे. अर्चना, अर्चना पक्की नाही धरली मी. धर, धर, धर.
काय करत नाही. आम्ही इथे स्वामीनारायण मंदिरामध्ये दर्शनासाठी आलो होतो, पण इथल्या मंदिराचा आहे ना टायमिंग असतो मंदिर बंद करण्याचा, उघडण्याचा. तर सकाळी 8 ते 12पर्यंत मंदिर उघडं असतं, पण 12 नंतर मंदिर बंद होतं आणि 4 ते संध्याकाळी 8पर्यंत चालू असतं. आम्ही स्वामीनारायण मंदिरामध्ये आलो आहे, पण इथे ना टायमिंग असतो, सकाळी मंदिर उघडतात आणि 12ला बंद करतात. आम्ही इथे उशिरा आलो आहे, मंदिर बंद आहे, पण मग म्हटलं चला बाहेरचा परिसर, आतमध्ये आलो आहे ते बघू. आणि 4ला नंतर मंदिर उघडणार आणि संध्याकाळी 8पर्यंत परत चालू राहील दर्शन. पण म्हटलं चला आता आलो आहे तर बाहेरच्या बाहेर दर्शन घेऊ आणि मग जाऊ. खूप छान असा मस्त परिसर आहे, बघण्यासारखं खूप मस्त आहे. ऊन लागतंय पण खूप मस्त मंदिर आहे.
जाय का दादाला वर घेऊन जाय.
बंद आहे ना मंदिर?
नका वर दरवाजा बंद आहे हो.
ताई ताई चप्पल.
चल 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 चल. खूप सुंदर मंदिर आहे, पण आता आहे ना बंद झालेलं आहे. ऊन आहे ना, डोळ्यावर येतं ऊन. काय हो, बघितलं का? मंदिर बंद झालंय.
मधी मंदिर आहे ना, एवढ्या मूर्त्या आहे अशा इतक्या सुंदर.
खूप छान आहे. हा ना,
पाय सारखा आहे, खाली तळघरात पण पूर्ण देव आहे. राम, लक्ष्मण, सीता, शंकर, पार्वती अशी डायरेक्ट मूर्ती बनवेले. म्हणजे तुम्ही पाशाल ना, एक नंबर पुष्प.
चला खाली आता. बघितलं वरती. टाइम असतो मंदिराचा.
काय काय आहे? उंदीर नाही, बाप्पा आहे. नंदी बैल आहे, नंदी बैल. अंशूने तिथून जे बघितलं ना, तिथे देवी आईचं मंदिर होतं. तर आईला आहे ना दर्शनासाठी जायचं होतं तिथे, कारण तिथे म्हसोबाचं पण स्वयंभू स्थान आहे, देवस्थान. तर या ठिकाणी आम्ही आलो आणि कोंबडा बघा, तुम्हाला दाखवते व्हिडिओमधून मी. तर लहान मुलांना खूप आवडतो बघायला. तर म्हटलं चला याला पण आपण व्हिडिओमध्ये शूट करू. आणि आई आणि मोठी बहीण दर्शन करते, मी पण दर्शन केलं होतं. आणि तिथे जवळपास आहे ना देवी आईचं मंदिर पण आहे. तर मग आम्ही ना तिथे गेलो दर्शनासाठी. आणि अंशू म्हणत होती ना उंदीर उंदीर, तर उंदीर नाही, ते ना महिषासुराचीच मूर्ती आहे तिथे. दर्शन घेतलं आणि आम्ही ना पुन्हा इथे आलो लग्नाच्या ठिकाणी. आणि सर्व पाहुणे पण आलेले होते, नवरदेव पण आलेला होता. तर बाहेर आहे ना नवरदेव घोड्यावरती होते, तर सर्वजण नाचत होते. आणि आम्ही आतमध्ये इथे बसलेलो आहे. सई आणि अंशू पण बघा ना किती छान क्यूट दिसत आहे, मस्तपैकी सोप्यावरती बसलेले आहे. आणि इथे काहीतरी खायला दिलं त्यांना, ते खात आहे. आणि अंशू बघा मस्तपैकी सरबत पण पिते छान असं मस्त. आणि आता आहे ना लग्न आता लागणारच आहे, तर नवरी नवरदेव पण आलेले होते. आणि कमीच लोक होते, जास्त काही लोक नव्हते, पण छान झालं लग्न मस्त. त्यानंतर आम्ही सर्वजण मग जेवायला गेलो. तर जेवणाचे मेनू भरपूर सारे होते, पण सकाळचा नाश्ता झालेला होता ना, तर जास्त काही भूक नव्हती, त्यामुळे मग मी जेवढं लागेल तेवढंच घेतलं. त्यानंतर इथे ना बाजूलाच बरेच लोक बसलेली होती टेबलवरती. मग बाजूच्या हॉलमध्ये आम्ही सर्वजण बसलो आणि तिथे मग प्रियंका आणि तिचे मिस्टर हे आलेले होते.
सगळ्यांनी पोटभर जेवा.
आमचं सर्वांचं जेवण झालं आणि आता आम्ही सर्वजण चाललो आहे रोशनीच्या घरी. रोशनी पिंपळनेरला दिलेली आहे, तिचं सासर पिंपळनेरचं, पण ती SMBTला नाशिकमध्ये जॉब करते आणि तिचे मिस्टर पण नाशिकमध्ये जॉब करतात. त्यामुळे मग ती आत्ताच 4-5 दिवस झाले इथेच नाशिकमध्ये तिने ना ह्या बिल्डिंगमध्ये फ्लॅट घेतलेला आहे. तर आम्ही इथे आलो. अंशूची झोप झाली.
अंशु, आपण कुठे चाललो? आत्तूच्या घरी चाललो. कल्याणी आत्तूच्या घरी.
नाही नाही, काय झोपायचंय का? झोपायचंय का? काय?
सईला घ्या ना, सईला. सई चाल. सईची साडी आणि सई काही खरं नाही बाई सईचं.
अर्धा जा. जाय वय जाय. अर्थ अर्चो हळू अर्चो जाय.
घ्या लावून, घ्या लावून. आणि हा आहे रोशनीचा 2 BHK flat, छान आहे. तर हा लिव्हिंग रूम आणि इकडे ना TV लावलेला आहे, सोफा वगैरे ठेवलेला आहे. त्यानंतर इकडे आहे किचन. सर्वजण किचन बघताय आणि तिने कुठे काय ठेवलं आहे ते सर्व काही बघताय, बोलताय. रोशनी सर्वांना हाय करते.
इकडं पण खिडकी असले आता मग कुठं किचन?
आणि मी म्हणले तिला
काल या साईडला तोंड करून स्वयंपाक केलेलं चांगलं नाही. तू आता इकडंच किचन ठेवू, इथं किचन ठेवू आणि ओमची जागा दुसरी का कर.
मी रात्रीच म्हणले तिला.
आग्नेय कोपऱ्यामध्ये गॅसची शेगडी ठेव ग इथं.
हा.
इथं ठेव.
ही कोणती?
इथे दक्षिणेला ठेवू नको, तुझं डोकं जास्त दुखल.
हा, त्रास होतो फ्रेश माझं झालं होतं ना फ्रेशर करून तसं.
आमची रोशनी खूप दमली आहे.
कामावर आली नाही तुम्ही माझा विचार.
तिला म्हटले हा किचन दक्षिण दिशेला ठेवला ना, हा नको ठेवू, हा इथंच ठेवू.
इथून तेलकट वापरायचं.
हा, कारण
लग्नामध्ये वॉशिंग मशीन दिलेलं होतं, ते इथं ठेवलं. त्यामध्ये कपडे धुण्याचं काम चालू आहे. आणि बाजूला इथे रॅक लावलेली, त्यावरती पण भांडी लावलेली आहे. बरीच भांडी तिने ना ठेवून दिलेली आहे, सर्व काही लावलेली नाही आहे. जितकी तिला पाहिजे, गरजेची आहे तेवढीच लावलेली आहे. आणि रोशनीची मावशी आलेली आहे तिच्याकडे. रोशनीचे मिस्टर घरात नाही आहे, ते जरा बाहेर गेले, त्यांचं काम होतं. तर आम्ही सर्वजण इथे आलो, छानपैकी मस्त गप्पा मारल्या. आणि इकडे ना 2 बेडरूम आहे. एका बेडरूममध्ये दिवाण वगैरे टाकलेला आहे. आई आणि भाऊ मस्तपैकी आराम करताय इथे. तर ते खूप दमले आहे. रोशनीचा आणि तिच्या मिस्टरांचा इथे फोटो पण लावलेला आहे मस्त. तर छान आहे बेडरूम पण आणि रोशनीचा फ्लॅट पण मस्त आहे. सर्वांना खूप आवडला. बऱ्याच वेळ आम्ही इथे गप्पा मारल्या. पुढे पण हॉलमध्ये आम्ही बसून नंतर खूप साऱ्या गप्पा मारल्या. बाहेर पण विंडोमधून आहे ना छान व्ह्यू दिसतोय. बाजूच्या बिल्डिंग वगैरे, झाडी, हिरवळी सर्व काही छान मस्त दिसत होतं. हा दुधाचा आहे का? हा कोरा आहे का? आता आम्हाला आहे ना रोशनी छान अशी मस्त चहा बनवणार आहे. मला लेमन टी. हां, इकडे बघ आणि मग म्हण सर्व या. हां, चहा प्यायला या. नवीन बघ, नवीन घर बघा.
गार नाही ना?
हां, मला कोरा दे.
हा का ते आधार दुधाचे पिशे पिशे.
ते आचारी लोक त्याच्यामुळे गॅस टाकून दिला
कोणाच्या तुला गोड पाहिजे का गं?
ठीक आहे का?
बरं ठीक आहे, ते पाट्या टाकून मी आजला फोन करून सांगतो दुसरं टाकायला.
काही नाही, चालेल, जास्त गोड पण नको मला. फक्त आहे ना, जेवण केलंय ना, ते पटकन पचन होईल त्यासाठी मी कोरा चहा घेते, तो पण लिंबू पिळून थोडंसं.
हा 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 हा.
या तुम्ही पण चहा घ्यायला, छान असा मस्त ब्लॅक टी. एवढा का
मध्ये ना दुधाच्या पिशव्या बिशव्या ठेवल्या का थोडा आंबूस वास येतो ना.
अजून लिंबू पिळायचं ना,
ते आचारी लोक दुधाच्या पिशव्या टाकीतल्या ना आणि रस नाही का दुकान कटिंगवाला.
थोडंसं पिळ, जास्त नको, बस बस बस.
टाक्या आपल्या पॅक आहे, टाक्यांचा विषय येत नाही.
चला पुढे. ओले बापले, आमची अंशू पण चहा पिते. पी, कसा आहे ग चहा? भारी ना? अंशूची स्टाईल लय भारी राहती, <laughs> असं असं करते. <laughs> ए येऊ दे आम्हाला. ए चाल ग. या. रोशनीला भेटलो, तिचा फ्लॅट बघितला, बऱ्याच गप्पा मारल्या आणि आता आम्ही सर्वजण निघालो आहे सिन्नरला, कारण 5:30-6 वाजले होते, बराच उशीर झालेला होता. घरी यायला पण आम्हाला 7:30-8 वाजले होते आणि घरी येऊन पण पुन्हा स्वयंपाक वगैरे करायचा होता. तर म्हटलं चला आता व्हिडिओची इथेच एंडिंग करावी. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये आपण परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना गुड इव्हिनिंग.